महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा काही सुटत नसल्याचे चिन्ह दिसतात. लोकसभेच्या अनेक जागांवरून शिवसेना शिंदे गट तसंच भारतीय जनता पक्षामध्ये रस्सीखेच सुरू आहे. अशातच आता दक्षिण मुंबईच्या जागेवरून पुन्हा एकदा शिवसेना भाजपमध्ये कलगीतुरा रंगण्याची चिन्ह दिसतात. दक्षिण मुंबईची जागा सोडण्याचा आग्रह भारतीय जनता पक्ष करतोय, मात्र शिवसेनेचा जागा सोडण्यास नकार आहे. त्यामुळेच महायुतीमध्ये संघर्षाची चिन्ह निर्माण झाली आहेत. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात सध्या शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे खासदार आहे. मात्र अरविंद सावंत यांच्या विरोधात असलेला रोष हा भाजपसाठी मदतीचा ठरणार आहे. तसंच मोदी फॅक्टरमुळे भाजप दक्षिण मुंबईची जागा सहज जिंकण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही जागा आपल्याकडे घेण्यासाठी भाजप आग्रही आहे. परंतु शिंदे गट मात्र ही जागा सोडण्यास नकार देतोय. दक्षिण मुंबईच्या जागेवर शिवसेना शिंदे गटाकडून मिलिंद देवरा व यशवंत जाधव लोकसभा लढण्यास इच्छुक आहेत, तर भाजपचे राहुल नार्वेकर व मंगल प्रभात लोढा यांची नावं चर्चेत आहेत. उमेदवार कोणीही असो, मात्र कमळावर लढवा असंही भाजपचं म्हणणं आहे. कमळ चिन्हावर लोकसभा जिंकण्याची शक्यता अधिक असल्याने ही जागा भाजपकडून लढवण्याचा प्रस्ताव शिंदे गटाकडे दिला आहे. यावर आता शिंदे गट काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.